कंबरदुखी विना operation doctor Viraj Bhandari spine technique या विषयावर माहिती घेणार आहोत आणि मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर विराज भंडारी सर. सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमामध्ये स्वागत करूया. सर, सगळ्यात आधी स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
विषयाला सुरुवात करण्याआधी मी डॉक्टरांची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विराज भंडारी हे आयुर्वेद तज्ज्ञ असून chiropractor, osteopathy, method of manual therapy, spine adjustment, structural integration, marma therapy, visceral manipulation, organ balancing, neuromeningeal manipulation याचं परदेशात प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या सर्व पॅथी एकत्र करून उपचार करणारे आधुनिक युगातील आधुनिक डॉक्टर आहेत. सरांनी केरळापासून महाराष्ट्रातील हाडवैद्य ते Poland, Germany, Europe, America, China, England, Australia या ठिकाणी मणक्यांच्या विकारांची आधुनिक उपचार पद्धती याचं प्रशिक्षण सुद्धा घेतलेलं आहे. परदेशात संशोधन, evidence based practice of spine अशा तज्ज्ञ डॉक्टरांसोबत त्यांनी काम केलंय. विशेष करून मणक्यांचे सर्व आजार, disc bulge, degenerative spine, cervical pain, lumbar pain, herniated disc, slip disc, 10 मिनिटापेक्षा जास्त चालता न येणं, पाय जड होणं, बधीर होणं, मुंग्या येणं, चक्कर येणं, नस दबणं, चकती बाहेर येणं यासारख्या आजारांवर त्यांनी परदेशातील व प्राचीन भारतातील उपचार पद्धतीचा संगम केलाय. डॉक्टर भंडारी स्पाइन टेक्निकमुळे 20,000 पेक्षा जास्त मणक्यांच्या विकारांचे रुग्णांचे उपचार, ऑपरेशन वाचवण्यात यश सुद्धा आलेलं आहे. डॉक्टर भंडारींचं वैशिष्ट्य म्हणजे अचूक निदान व योग्य उपचार. चला तर लगेचच वेळ न घालवता आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. अत्यंत महत्वाचा विषय आहे सर, कंबरदुखी आणि ते सुद्धा विना ऑपरेशन. मला वाटतं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
बरोबर.
पहिला प्रश्न, आज स्पाइन आणि मणक्याचे विकार आणि त्याचप्रमाणे कंबरदुखीचं प्रमाण सध्या खूप वाढतंय, काय कारण आहे आणि काय मार्गदर्शन करायचं आजच्या कार्यक्रमातून?
एक लक्षात घ्या, कंबर दुखी ही बऱ्याच वेळा आपण बघतो की घराघरामध्ये बऱ्याच वेळा आठवड्यातनं एकदा, महिन्यातनं एकदा किंवा 3-4 महिन्यातनं एकदा, वर्षातनं एकदा कुणाला तरी कंबर दुखत असते. कधी कधी कंबर लचकते, कधी कधी कमरेचा भाग जो आहे तो कधी कधी काही पेशंटचा तिरका होतो, पुढे जातो, मागे येतो, खांद्यांचा भाग हा पुढे मागे होतो. त्याचबरोबर कधी कधी पायात मुंग्या येतात, लचक बसते. हे सगळं होण्याच्या मागे पहिलं कारण जे आहे ते म्हणजे कुठेतरी झटका बसणं किंवा कधीतरी न केलेली कामं साहसी स्वरूपात किंवा साहसी पद्धतीने करणं. बऱ्याच वेळा दिवाळी दसरा येतो, आपण घर आवरायला काढतो आणि ती स्त्री घर आवरण्याच्या नादामध्ये किंवा ते संपवायचं असतं पटकन, कारण दुसऱ्या दिवशी कामालाही जायचं असतं आणि त्या कामाच्या निमित्तामुळे पटकन हालचाली करतात आणि एखादा झटका बसतो. त्याचबरोबर एखादा दिवशी क्रिकेट खेळायला जातात, रविवारच्या दिवशी बॉल चेंडू पकडायला जातात किंवा बॅट एका चुकीच्या पद्धतीने फिरवली जाते. जिममध्ये एखाद्या दिवशी जातात आणि त्या दिवशी जिमिंग केलं जातं आणि त्यावेळेस झटका बसतो कुठेतरी आणि तो झटका बसल्यानंतर बऱ्याच वेळा नस ही दबली जाते किंवा चकतीही बाहेर येते. हे पहिलं कारण आहे जे म्हणजे एखादा झटका बसणं किंवा एखादी वस्तू चुकीच्या पद्धतीने उचलणं. दुसरं कारण जे आहे ते म्हणजे पोश्चर. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कमीत कमी एक 400-500 प्रकारच्या हालचाली करतो. त्या हालचाली करत असताना 2 ते 3 हालचाली एका सेकंदामध्ये केल्या गेल्या तर गादी ही बाहेर येते या पद्धतीने, आणि गादी ही बाहेर आली या पद्धतीने तर बऱ्याच वेळा ही नस जी आहे ती दबली जाते.
तिसरं जे कारण आहे ते म्हणजे अपचन, अजीर्ण, सतत गॅसेस होणं, पोट फुगणं आणि पोट फुगून फुगून बऱ्याच वेळा आतड्यांवरती त्याचा दाब येतो आणि तो दाब तुमच्या मणक्यांवरती जातो आणि बऱ्याच वेळा कालांतराने मणके हे झिजतात त्याच्यामुळे, आणि ते झिजल्यामुळे डिजनरेटिव्ह चेंजेस किंवा डिजनरेटिव्ह चेंजेस होऊन तिथला लॅमिना जो आहे तो लिगामेंटम फ्लॅव्हन हायपोट्रॉफी असं MRIच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं. त्यामध्ये बेसिकली ते मसल, तिथले स्नायू हे थिकनिंगमध्ये जातात, स्मॉल स्वरूपात होतात, तिथली ताकद कमी होते आणि त्यामुळे गादीवरती लोड येतो आणि ती गादी ही बाहेर येते. ही प्रामुख्याने कारणं आत्ता बघायला मिळतात आणि त्यामुळे बऱ्याच लोकांच्या नसा या दबल्या जातात, त्याच्यामुळे कधी कधी सायटिकाचा त्रास चालू होतो. त्यामुळे
नक्की, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की सध्या कंबरदुखीचं प्रमाण का वाढत चाललेलं आहे, त्याचप्रमाणे मणक्यांच्या आजारांबद्दल थोडंसं बोलूया. मणक्यांचे जे आजार आहेत, स्लिप डिस्क असतील किंवा स्पॉन्डिलायसिस असतील, तर यामागचं नेमकं कारण काय आहे आणि परदेशातील निदान पद्धती नेमकी काय आहे, याबद्दल मला वाटतं थोडक्यात तुम्ही जर प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं तर फार बरं होईल.
भारतामध्ये पहिलं सगळ्यात केरळमध्ये आणि त्याचबरोबर भारतातल्या ज्या विविध आयुर्वेदिक पिढ्या आहेत आणि वेगवेगळे वैद्य परंपरा आहेत त्याच्यामध्ये स्पाईनला बघण्याची वेगवेगळे प्रकार आहेत. काही लोक धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र शरीरामध्ये कसा आहे आणि त्यानुसार स्पाईनची तपासणी केली जाते. दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे नाडी परीक्षा बघून नाडीमध्ये कुठले दोष वाढलेत, कोणत्या दोषाचं आत्ता वृद्धी झालेली आहे, कोणत्या दोषांचा क्षय झालेला आहे आणि आत्ता ऋतू कुठला चालू आहे आणि त्या दोषांचा आणि ऋतूचा काय संबंध आहे, पेशंट कोणत्या देशात राहतोय, कोणत्या राष्ट्रामध्ये राहतोय, कोणत्या राज्यामध्ये राहतोय, तिथलं वातावरण कसं आहे आणि त्यामुळे होण्याचा मणक्याचा आजार हा प्रत्येक मणक्याचा आजार प्रत्येक स्टेटनुसारही थोडाफार बदलतो. त्याचबरोबर तिसरं जी गोष्ट आहे त्यामध्ये पेशंट कसा उभा राहतोय, पेशंट कसा बसतोय, त्याचं पोश्चर गेट पॅटर्न ॲनालिसिस, त्याचबरोबर फेशियल मॅनिप्युलेशनचं ॲनालिसिस. फेशियल मॅनिप्युलेशनचं ॲनालिसिस म्हणजे पेशंटची ग्रॅव्हिटी कशी आहे, पेशंट उभा कसा आहे, पेशंट बसतो कसा आहे, पेशंट उभा राहिल्यानंतर चारी बाजूनी पेशंटला बघणं, पुढची बाजू, पेशंटची मागची बाजू, राईट लॅटरल, लेफ्ट लॅटरल, आणि त्याच्यावरनं एक निदान केलं जातं. त्याचबरोबर चौथी पद्धत जी आहे त्याच्यामध्ये नर्वोस्कोप नावाचं हे मशीन आहे. मानेपासून पहिल्या मणक्यापासून ते माकडहाडापर्यंत हे मशीन लावलं जातं आणि नर्वचं टेम्परेचर घेतलं जातं की नक्की नर्वचं टेम्परेचर आत्ता किती डिग्री आहे आणि पेशंटचा त्रास हा ॲक्यूट आहे का क्रोनिक आहे. त्याचबरोबर पुढे क्रायरोप्रॅक्टर टेस्टिंग केली जाते, ज्याच्यामध्ये जिलेट टेस्ट केली जाते की नक्की डिस्क ही कोणत्या बाजूनी बाहेर आली आहे, उजव्या साईडनी बाहेर आहे, डाव्या साईडनी बाहेर आहे, L3 आहे, L4 आहे, L5 आहे, तसंच मानेमध्ये C6 C7ला आहे. त्यामुळे नक्की पेशंटला फक्त हाताला मुंग्या येतात आहे का फक्त पायाला मुंग्या येतात आहे का पेशंटच्या फक्त उजव्या पायाला मुंग्या येतात ते बाहेरच्या बाजूला, आतमधल्या बाजूला, कमरेत दुखतंय, ते कुठं एक्झॅक्ट आहे, हे सगळं विशिष्ट निदान केलं जातं आणि ते निदान करून ठरवलं जातं की हा त्रास कोणत्या ग्रेडेशनचा आहे, कोणत्या स्वरूपाचा आहे. त्यामध्ये जर बघायला गेलं तर निदानामध्ये आम्ही त्याचबरोबर पेशंट कसा चालतोय, कसा बसतोय, कसा उठतोय, त्याचे मुवमेंट पॅटर्न काय आहेत आणि मुवमेंट करताना कोणती बाजू राईट साईड ही वीक आहे का लेफ्ट साईड वीक आहे का, हे सगळं तपासलं जातं आणि त्याच्यावरती ॲक्युरेट निदान केलं जातं की हा त्रास ऑर्गन इम्बॅलन्समुळे आहे का, हा त्रास न्यूरोमेनिंजल ब्रेनमधलं फ्लुइड इम्बॅलन्समुळे आहे का, हा त्रास पॅथॉलॉजिकल आहे का मेकॅनिकल आहे, हे सगळं निदान केलं तर तो मणक्याचा आजार बरा व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत मिळते.
नक्कीच. मला वाटतं असे काही पेशंट्स डॉक्टर तुमच्याकडे आलेले होते ज्यांना ऑपरेशन सांगितलं होतं, मात्र तुमच्या उपचार पद्धतीमुळे विना ऑपरेशन त्यांच्यामध्ये फरक पडलेला आहे आणि त्यांना पूर्णपणे बरं सुद्धा वाटलेलं आहे.
बरोबर.
अशा काही पेशंटची प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे. नेमकं त्यांचं डॉक्टरबद्दल काय म्हणणं आहे आपण ऐकूया.
नमस्कार, मी प्रीती मुथियान, राहणार अहमदनगरची आहे. मला सर्व्हायकल आणि स्पॉन्डिलायटिस या दोन्ही गोष्टींचा आणि लंबर ह्या सगळ्या गोष्टींचा भयंकर त्रास होत होता. ॲक्च्युली हा त्रास मला मागच्या 12 वर्षापासून होता. खूप सारे डॉक्टर्स पण पाहिले, MRI कर, कुणी ऑपरेशन सजेस्ट केलं, कुणी काय, बट ऑपरेशनची माझी बिलकुल तयारी नव्हती. तर ही गोष्ट मी माझ्या आई वडिलांबरोबर शेअर केली आणि कोइन्सिडेंटली माझ्या वडिलांनी पुण्यामध्ये डॉक्टर विराज भंडारी स्पाईन क्लिनिक इथं त्यांनी त्यांची ट्रीटमेंट घेतली होती मानेची. त्यांना पहिल्याच सेटिंगमध्ये इतका फरक पडला की मी सांगू शकत नाही. आणि ते माझ्या मागे लागले की तू चल एकदा. फर्स्ट सेटिंग झाली, त्या दिवशी खूप भयानक दुखलं आणि दुखणं फोर्थ सेटिंग पर्यंत चालू होतं. तर एक वेळा असं पण वाटलं होतं की आता बास दुखतंय तर काय करायचं काय नाही, बट तरी पण म्हटलं नाही, आपण लाईन ऑफ ट्रीटमेंट चालू केली आहे, 7 सेटिंगची सांगितली तर ती आपण घेऊया. त्यांच्या ज्या वेगवेगळ्या थेरपीज आहेत, फेशियल थेरपी म्हणा किंवा बाकीच्या ते स्पाइन अलाइनमेंट, ते इतकं छान वाटतं ते दरवेळेस घरी गेल्यावर की मी नॉर्मल रुटीननी कामं करायला सुरू केलं. आणि आज 7 सेटिंगला मला हे अगदी हसत सांगावंसं वाटतं की मी जो त्रास तेव्हा सहन केला होता तो एकदम गायब झालेला आहे. It's just like a magic. तर मी हे सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही कुठलंही ऑपरेशन असो किंवा कुठलंही स्पाइन ट्रीटमेंट घ्यायच्या कुठे जायच्या आधी सरांच्या क्लिनिकला एकदा नक्की नक्की व्हिजिट करून जा. Thank you.
तुम्हाला सुद्धा प्रेक्षक हो, जर का कंबरदुखी संदर्भातले काही आजार असतील किंवा काही त्रास असतील तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि डॉक्टरांशी नेहमी संपर्कात राहा.